भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय सात न्यायाधीशांच्या खंडपीठानं टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमिलेअर लावण्यासंदर्भात जाचक निर्णय दिलाय न्यायालयानं जो उपवर्गीकरणाचा जो निर्णय दिलाय त्यात क्रिमिलेअर घालण्याचा जो निर्णय झाला तो निर्णय इथल्या दली दलित आदिवासी चळवळ संपवण्याचा भाग आहे एससीएसटी आरक्षण फक्त उपवर्गीयकरताच मर्यादित नाही तर त्यात क्रिमिलेअरची अट घालण्यात आल्यामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे सत्ताधारी भाजपानं तसेच विरोधी पक्ष काँग्रेसनं या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलं काँग्रेस प्रणित कर्नाटक आणि तेलंगणा येथील मुख्यमंत्री यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू करण्यासाठी समिती देखील गठीत केली आहे तरी सुप्रीम कोर्टाच्या या जाचक धोकादायक निर्णयावर चर्चा करण्यासाठी व भविष्यात आपली भूमिका काय असावी भूमिका मांडण्यासाठी अॅडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या सांगली शहरात शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता राजमती भवन नेमिनाथ नगर ग्राउंड जवळ विश्रामबाग सांगली इथं आरक्षण संवाद सभेस मार्गदर्शन करणार आहेत तरी एस सी एस टी समुदायातील सर्व प्राध्यापक डॉक्टर उद्योजक शिक्षक इंजिनियर वकील शासकीय अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं यावेळी वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे उप उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश गायगावाळे जिल्हा संघटक नितीन सोनावणे सांगली शहराध्यक्ष इरफान केडिया वाहिद असंदी ऋषिकेश कोलप आदी उपस्थित होते सांगली प्रतिनिधी मराठी एस न्यूज न्यायाधीशांच्या खंडपीठाने पाठीमागच्या महिन्यातच एस सी आणि एस टी आरक्षणासंदर्भात एक धोकादायक निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये एस सी एस टींचं उपवर्गीकरण झालं पाहिजे आणि एस सी एस टींना क्रिवी लेअरची अट लागू झाली पाहिजे परंतु एका दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर याच्यामध्ये एस सी आणि एस टींच्या आरक्षणाला धोका निर्माण झालेला आहे जवळपास आगामी कालखंडामध्ये याचे दुष्परिणाम निश्चितपणानं दिसून येतील आणि एस सी एस टीचं आरक्षण वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश दत्ता बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा आखून एस सी आणि एस टी समूहाला याबाबतीत मार्गदर्शन सुरू केलेलं आहे त्याच अनुषंगानं शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता राजमती भवन नेमिनाथनगर नगर ग्राउंडजवळ विश्रामबाग सांगली या ठिकाणी आदरणीय साहेबांचा आरक्षण संवाद सभा आयोजित केलेली आहे आपल्या माध्यमातून मी या सांगली जिल्ह्यातील तमाम एस सी आणि एस टी भगिनीतील खास करून प्राध्यापक असतील डॉक्टर वकील इंजिनियर शासकीय कर्मचारी यांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहावे आदरणीय साहेब याच्यामध्ये आगामी कालखंडामध्ये जे दुष्परिणाम होतील आणि खरोखरच एस सी आणि एस टीची पुढची पिढी ही शैक्षणिकदृष्ट्या धोक्यामध्ये येईल काही कालखंडानंतर त्यांच्या राजकीय आरक्षणाला देखील हात घातला जाईल त्या बाबतीत नेमकी कोणती भूमिका एस सी आणि एस टीनं घेतली पाहिजे याबाबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर योग्य ते मार्गदर्शन करून या संदर्भातली मोठी चळवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली उभे राहणार आहे आणि एवढंच आव्हान की या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे